कुंभार समाज बारा बलुतेदार असल्याने ऐंशी टक्के समाज ग्रामीण भागात राहतो. कुंभार व्यवसायामुळे पालक पाल्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देत नाहीत. मुलांनी पालकांचे अडचण लक्षात घेऊन जिद्दीने, चिकाटीने व प्रामाणिकपणे अभ्यास करून उच्च शिक्षण मिळवून आई-वडिलांचे नाव लौकिक करावे, असे प्रतिपादन नेताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी केले. रविवारी नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार बोलत होते. प्रथम संत गोरोबा काका कुंभार, वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी, योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व संस्थेचे माजी सचिव कै बसवराज कुंभार यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर खजिनदार ललिता कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य काशीनाथ राजे लातूर, प्राध्यापक प्रशांत कुंभार मोडनिंब, माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे, सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त सुरेश म्हेत्रे, सोलापूर जिल्हा कुंभार समाजाचे सचिव गुरुलिंग कुंभार, पत्रकार विरूपाक्ष कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य सु सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, लेखापरीक्षक महेश आळंगे, धानया मठपती, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धनादेश देऊन पालकांसोबत सत्कार करण्यात आला. यासह नेताजी शिक्षण संस्थेतील दहावी बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच कर्मचारी पाल्यांचा सत्कार पार पडला. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक महादेव बिराजदार व अण्णासाहेब सुतार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक प्र प्रशांत कुंभार म्हणाले, दहावी बारावी हे जीवनाला कलाटणी देणारे वर्ष असल्याने पुढील क्षेत्र निवडताना विचारपूर्वक निवडावे, कारण पुढील चाळीस वर्षाचे जीवन यावर अवलंबून आहे. भीमाशंकर म्हेत्रे म्हणाले, पालकांनी आपल्या पाल्यावर शिक्षणाबद्दल क्षेत्र निवडीसंबंधी जबरदस्ती न करता विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार शिक्षण द्यावे, असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी केले, तर मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, सिद्धाराम कुंभार, चंद्रकुमार कुंभार, गोदावरी कुंभार, षडाक्षरी हिरेमठ, शिवानंद पुजारी, शिवकुमार शिरूर, राजेंद्र मुलगे, प्रकाश कोरे, उमादेवी कुंभार, केदार कुंभार, चंद्रशेखर पाटील, काशीनाथ माळगोंडे, गणपती पाटील, शिवानंद गुड्डोडकी आदींनी परिश्रम घेतले. फोटो ओळ. नेताजी शिक्षण संस्थेच्या वतीने कुंभार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार, प्राचार्य काशीनाथ राजे, प्राचार्य प्रशांत कुंभार, भीमाशंकर म्हेत्रे, सिद्धेश्वर कुंभार. चौकट विद्यार्थ्यांना प्रेरणा. नेताजी शिक्षण संस्थेतर्फे गेल्या पंधरा वर्षापासून कुंभार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येत आहे. आतापर्यंत सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती देऊन पुढील उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आले आहे. सोलापूर शहर व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ घेऊन विविध क्षेत्रात कार्यरत असल्याचे संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी सांगितले.